सोलापूर जिल्ह्यातील एक सधन गाव. गावात प्रामुख्याने शेती हा पारंपरिक व्यवसाय आहे. सुरुवातीपासूनच या ना त्या कारणावरून गावाची चर्चा सर्वत्र असायची. गावातील शाळा आणि त्या शाळेत शिकणारे विद्यार्थी खूप हुशार आहेत. बोटावर मोजण्याइतपत गावातील उच्चशिक्षित मुलं. परंतु गावात दारूच्या धंद्यामुळे अठरा ते पंचवीस वयोगटातील मुलं मोठ्या प्रमाणात व्यसनाधीन झालेली. चाळीस वर्षापर्यंतच्या मुलांची लग्नही झालेली नसल्याने ठराविक जण सोडली तर व्यसनाच्या आहारी गेलेली दिसतात. गावात दारू व्यवसाय करणाऱ्यांची घरं सदन दिसू लागली. गावाला विकासाच्या दृष्टीने काहीच दूरदृष्टी नाही. मावा, गुटखा, दारू अशा व्यसनाधीन पिढीमुळे गावात कायम नेहमीच भांडणे होतात. चांगली लोकं गाव सोडून दुसरीकडे जायला लागली तरी गावातील राजकारणात आपलं पांढरं करून घेण्यातच धन्यता आहे. अशाच या गावात एक आई आपल्या नवऱ्याला आणि मुलाला दारूच्या गुत्त्यावर घेऊन जात होती. त्या ठिकाणी नवऱ्याला आणि मुलालाही दारू पाजायची. हा तिचा नित्य कार्यक्रम चालू होता. एक एक दिवस सरकत चालले. तिचा हा दिनक्रम चालूच होता. काही जणांना या गोष्टी माहीत असूनही कधी दारूबंदीसाठी लोकांनी पुढाकार घेतला नाही. जे लोक पुढाकार घेतील त्यांना टार्गेट केलं जायचं. पण गावातील दारूबंदी कधीच झाली नाही. राजकारणाच्या दृष्टीने विकास झाला तो फक्त दारू व्यवसाय करणाऱ्यांसाठीच. व्यवसायात राजकीय मंडळींचे कमिशन राहायचं. गावात दादागिरी, भांडणं याशिवाय काहीच पाहायला मिळत नाही. त्यात विकृती असलेल्या नेत्यांकडूनही आणि काही समाजकंटकांकडूनही जातीवाचक भावना भडकवून सर्वत्र अशांतता पसरवण्यातच आणि त्यांची पोळी भाजून घेण्यात एकाग्र झालेले आहेत. ती महिला आपल्या मुलासह नवऱ्याला दारू का पाजते म्हणून विचारायला कधी गेले नाहीत. ही बाब सर्वांना माहीत होती. व्यसनाधीन झालेल्या युवकांमुळे गावातील महिलाही सुरक्षित नाहीत. कॉलेजला जाणाऱ्या मुलींनाही कायम त्रास सहन करावा लागतो. माणूस माणसात राहीना अशा अवस्थेत चोऱ्यांचे प्रमाण वाढत चाललं. केवळ दारू पिण्यासाठी चोरी, मारहाण आणि लुटमारी अशा घटनाही घडू लागल्या. हे एका आईने आपल्या मुलामध्ये ओळखलं. तिचा मुलगा चोरी करायचा आणि मिळालेल्या पैशातून दारू प्यायचा. वडिलांना तर पहिल्यापासूनच व्यसन होतं, त्यात परत मुलाला व्यसन लागलेलं. घरात घरप्रपंच भागवण्यासाठी आई कामाला जात असायची. चोरी केलेली आणि ती सापडली की त्या मुलाला गावातलीच मुलं बेदम मारायची. हे एका आईला सहन होत नव्हतं. गावातलं पुढारपण मात्र त्याचा आनंद घेत राहायचं. शेवटी आई कंटाळली होती. नवरा पण बेवडा आणि आता पोरगं.
हे व्यसनाच्या आहारी गेलेलं. तिच्या मनाला असह्य वेदना होत होत्या. अखेर तिने ठरवले, गावाच्या बाहेर कामाला जायचं. जाताना सकाळी सकाळी आपल्या नवऱ्याला आणि मुलालाही दारू पाजायची आणि आपल्यासोबत कामाला घेऊन जायची. तेही दारू पिल्याशिवाय घराबाहेर पडत नव्हते. काम तर बाजूलाच, यांना मोकळं सोडलं की कुठेतरी रस्त्यावर पडणे हेच त्यांच्या नशिबात होतं. नाहीतर कुठेतरी चोरी. चोरी करून लोकांच्यात मार खाण्यापेक्षा तिने त्यांना स्वतःच दारू पाजून कदाचित पोराला आणि नवऱ्याला या चोरींपासून वाचवण्यासाठी हे केलं असावं. शेवटी ती आई आणि पत्नी होती. या सर्व गोष्टींमुळे तिनं घेतलेला निर्णय चूक की बरोबर हे समजत नाही. परंतु राज्यातला गावगाडा, गावगाड्यातली माणसं आणि युवक यांच्यासाठी आपण काय पेरणी करत आहोत हे राजकारण्यांनाही स्वतःच्या स्वार्थापुढे समजत नाही. उद्या या पुढाऱ्यांचीच लेकरं आलेल्या पैशावर समाधानी होतील. मात्र दारू विक्रेते समाजात एक प्रकारे स्लो पॉयझन देत असल्याचे दिसून आल्याशिवाय राहणार नाही. एक वेळ अशी येईल, माणूसच माणसाला खायला उठेल. यात आश्चर्य वाटण्यासारखे काहीच राहणार नाही.